महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, संत रविदास महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा.
सर, आझाद मैदानामध्ये आंदोलनासाठी आलेला आहात, काय एकंदरीत विषय, काय सांगाल?
प्रथम माझं नाव अनिल साठे, मी भीमशक्ती सामाजिक संघटनेचा जिल्हा आपला मराठवाडा उपाध्यक्ष. आम्ही महामंडळाच्या विषयावर इथं आझाद मैदान इथे आमरण उपोषण लावलं आहे. आमरण उपोषण लावण्याचं कारण असं आहे की महामंडळामध्ये अनेक वर्षापासून लाभार्थ्यांचे कर्ज प्रस्ताव प्रलंबित आहेत. प्रलंबित असल्यामुळे प्रत्येक लाभार्थ्यांनी अं, आपलं काम व्हावं म्हणून अधिकाऱ्याला, जिल्हा व्यवस्थापक, प्रादेशिक व्यवस्थापक यांना प्रत्येकी पाच हजार रुपये, कोणी सहा हजार रुपये, कोणी दहा हजार रुपये असे दिलेत आणि त्यांचे कामं कोणतेही झाले नाही. त्यांचे पूर्ण प्रस्ताव अनकम्प्लीट होऊन पूर्ण जिल्हा कार्यालयाला वापस पाठवलेत. आणि काही लोकांनी तीस लाखाचं हायकॉस्टचं जे प्रस्ताव आहेत त्यांच्यामध्ये डी डी सुद्धा भरले, सहभाग सुद्धा भरला आहे, त्यांचे सुद्धा आतापर्यंत वाटप झालेलं नाही आहेत. आणि आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे की गेल्या तीन वर्षापासून महामंडळामध्ये कुठलंही काम होत नाही आणि अं, दलित मागासवर्गीय लाभार्थ्यांची प्रत्यक्ष फक्त अं, दिशाभूल करण्याचं काम चालू आहे. आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे, प्रत्येक लाभार्थ्यांना हा लाभ मिळाला पाहिजे महामंडळाचा आणि महामंडळाच्या माध्यमातून प्रत्येक लाभार्थी हा अं, स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे, त्याला <clears throat> रोजगार मिळाला पाहिजे, त्याचा व्यवसाय चालू झाला पाहिजे. या हिशोबानं महामंडळ स्थापित झालेलं आहे.
अनेक वर्षापासून आपल्या ज्या मागण्या आहेत प्रलंबित आहेत आणि मुख्य कारण काय, तुम्हाला काय असं वाटतं, का मागण्या अजूनपर्यंत रेंगाळत राहिल्या?
आमच्या अ, गेल्या तीन वर्षापासून अशा मागण्या मा- रेंगाळत राहिल्यात का महामंडळामध्ये जो फंड येतो तो फंड अ, परत आपलं एम डी साहेब जे आहेत ते दुसरीकडेच वळ- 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 वळवतात. काही पाठीमागचं एक पाच एक जातीवादी भावनेतून.
का बरं असं करत असतील? अच्छा.
हा, एक जातीवादी भावनेतून ते फक्त दलित मागासवर्गीयाला लाभ मिळू नये, हे डेव्हलप होऊ नये, त्याकरता यांचा जो फंड आहे दुसऱ्या मा- दुसऱ्या स्कीमसाठी वळवला जातो. आता एक नवीन स्कीम त्यांनी ओपन करण्याचा प्लॅनिंग केला आहे का शौचालय आम्ही तुम्हाला ओपन करून देऊ. आता शौचालय ओपन करण्यासाठी कमीत कमी पन्नास लाख रुपये लागतात एक शौचालय ओपन करण्यासाठी, पन्नास ते साठ, याच्यापेक्षा जास्त बी लागू शकतात. आणि पन्नास लाखामध्ये इथं दहा लाभार्थी डेव्हलप होऊ शकतात.
बरं, आता आपली मुख्य मागणी काय?
आमची मुख्य मागणी अशी आहे की ह्या प्रत्येक लाभार्थ्यांचे कर्ज प्रस्ताव प्रलंबित आहेत ते तात्काळ त्यांनी निकाली काढावा आणि निकाली काढून त्यांना तात्काळ मंजुरी पत्र देण्यात यावा, मंजुरी पत्र देऊन त्यांचं समाधान करण्यात यावा.
आणि जर आपल्या मागण्या ह्या वेळेस पण पूर्ण झाल्या नाही तर पुढची भूमिका काय?
आम्ही कंटिन्यू आंदोलन चालू ठेवू.